मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खिडकाळीला बिनजोडचा भव्य दिव्या अ, बिनजोडच्या शर्यतीचा अड्डा भरलेला आहे आणि आपल्याला माहीतच आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बकासूर पण या खिडकालीच्या अड्ड्याला आलेला आणि आज बकासूरचा पायरा होता वजीर. अ, खूप सुंदर अशी लढत झाली. अपोजिटची गाडी होती ती अर्जुन आणि पाखरे होती. तर ही अ, बकासूर वजीर आणि अर्जुन आणि पाखरे या लढतीमध्ये अर्जुन आणि पाखरे या जोडीनं बाजी मारलेली आहे आणि खूप सुंदर असा पळ दाखवला या जोडीनं. अ, निश्चितच मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागतं जिथं बकासूर पळायला जातो. काय हार जीत हे अ, बैलगाडी क्षेत्रात होतच असतात. कधी बैल जिंकतो, कधी हारतो, परंतु अ, खूप सुंदर असं जोडी आज अर्जुन आणि पाखरेची पाहिली. अ, आणि आज बकासूर झोपलेला तो उजवीनं झोपलेला आणि वजीर जो होता तो पब्लिक साईडने डावीनं होता. तर अ, आपल्याला काय वाटतंय नक्की, कशी पाहिली आज अर्जुन आणि पाखऱ्याची जोडी, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि एखाद्या वेळेस अ, बकासूर उद्या आपल्याला सभापती केसरीचं मैदान आहे तिथे पण पाहायला भेटू शकतो. अ, भोरच्या इथे एक मैदान आहे. तर अ, बघूयात आता कसं काय होते. अ, काही अपडेट याबद्दल आल्यास नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.